नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? वाजलेले आहेत साडेआठ आणि आम्ही चाललेलो आहे माथेरानला. आम्ही कारने चाल जाणार आहे आणि ह्यांचे दोन मित्र आहेत ते नेरळचे ट्रेन, ती मिनी ट्रेन असते, त्यांनी येणार आहेत. तर तिथे आम्हाला दहा साडेदहा वाजेपर्यंत आम्हाला पोचायचं आहे. लॉजला आम्ही गाडी पार्क करणार आहे आणि हॉर्सलँड आहे ते आम्ही बुक केलेलं आहे. तर आम्हाला तिकडे पोचायचं आहे आणि तिकडे दोन दिवस म्हणजे आजची रात्र आणि उद्या सकाळचं आम्हाला तिथे राहायचं आहे. उद्या आम्ही रिटर्न येणार आहे संध्याकाळी. आज शनिवार आहे आणि रविवार. आणि आता आम्ही आलेलो आहे पंचमुखी हनुमान आहे मारुती मंदिर, तिथे आलेलो आहे. तिथलं सिग्नल लागलेलं आहे. चला आता पुढची जर्नी स्टार्ट करूया. आम्हाला लागणार आहेत आता पंचवीस मिनटं, दहा किलोमीटर आहे. एक झोप घेतली, म्हणजे डुलकी घेतली, डुलकी घेतली बोलतात आमच्या ह्याच्यात, डुलकी घेतली. आणि आता नऊ पॉईंट नऊ किलोमीटर आहे, पंचवीस मिनटं लागणार आहेत. आणि ती दोघं जण येते त्या ट्रेनने, आम्ही तिथं पुढे भेटू आम्ही. आणि इकडे यांचं चाललंय कुरुम कुरुम खायचं, खाऊ आणलेलं ते चाललंय खायचं दोघांचं. आणि आता पे गाडीमध्ये पण पेट्रोल डिझेल काय होतं ते भरून घेतलं आणि आता आम्ही चाललोय पुढे. घाट चालू झाले आता, घाट भूतात्मा पाठीमागं हे दिलेलं, तर ते आता इथून घाट चालू झालेला आहे. आणि आता इथे बघू शकताय एकवीस मिनटं सात पॉईंट सात किलोमीटर आहे, दहा वाजून पाच मिनिटांनी पोचणार. आणि इकडे बघा, इकडे माळरान आहे. आणि इथे पाठीमागं आता टॉय ट्रेनचा जुम्मापट्टी म्हणून तर स्टेशन गेला. हे बघा किती मस्त वाटतंय बघा. माळावरती झाडं वगैरे लावलेले सर्व असे,
जंगल जंगल वाटत आहे.
जंगल जंगल वाटतंय.
जंगल जंगल मोगली का जंगल.
इकडे गाव आहे पुढे,
जुमापट्टी.
जुम्मापट्टी बघा. धर्माधिकारी
घोडे.
और
धनगरवाडा प्रवेशद्वार. खतरनाक रस्ते आहेत, खतरनाक. तर तर काय विचारूच नका. आणि एवढ्या वरती आले.
खाली जे आपल्याला दिसलेलं पार्किंग लॉटचे इथे, तर इ- तिथून ते इको वगैरे घेतल्यानंतर आहे ना इथे सोडतात सर्व. आणि प्रायव्हेट जे आपले कार घेऊन आल्यानंतर आपण इकडे हे करायचं.
नाही नाही.
गर्दीच गर्दी आहे इकडे भरपूर अशी. आम्ही इथे कार पार्किंग करणार आहे, तर आमचे वन फिफ्टी रुपीज घेतलेत. अं, उद्या जाणार आहे म्हणून, तर तोपर्यंत आम्ही इथे कार पार्किंग करून ठेवणार आहे. आणि भरपूर असे कार पार्किंगचे इकडे आपल्याला सुविधा आहे. वाजले दहा वाजून बारा मिनटं आणि आम्ही इकडे पार्किंग लॉटमध्ये वाट बघतो यांची चौघांची येतील म्हणून. तर इकडे घोड्याचा स्पॉट आहे बघा, घोडे सर्व लावलेले आहेत. आता आम्ही वरती चढतो. अं, ही चालत चालत चाललोय पुढं. अमन लॉज पाठीमागं ट्रेन स्टॉपचं आलेलं आहे, गे येऊन गेला आणि आता आम्ही चालत पुढे चाललोय. माहीत नाही आता कुणीकडे जायचंय ते. आता ह्यांच्या पाठीपाठी जायचे.
नाश्ता भी है ना, एक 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 अलग डिश मंगाए. नाही नाही, भरपूर आहेत पुढे पॉइंट बघायला. हा काय नाही पॉइंट.
आम्हाला एक दीड तास झालेला आहे आम्ही चालत आहे आणि आता आम्ही आलेलो मार्केट इकडे. आता इथून आम्ही हॉटेल आलेलं आहे इकडे हॉर्सलँड आणि आम्ही इकडे चाललेलो आहे आतमध्ये. हॉर्सलँड हॉटेल आलेलं आहे आणि आम्ही इथे चढत वरून जात आहे. आता वरती आम्ही जात आहे. चला बघा, हॉर्सलँड या बाजूला आहे. दोन मिनटाच्या अंतरावरती अगदी हॉटेल आहे. आता चेक इन करू, फ्रेश होऊ, जेवू वगैरे. मस्त एकदम आहे हॉटेल. आता आतमध्ये जाऊन बघू. हा एंट्रेन्स आहे हॉटेलचा. दमले सगळे, अंग टाकून दिलं सगळे. हे आहे आमचं हॉटेल. इकडे वॉशरूम आणि अटॅच बाथरूम आहे आणि इकडे बेड आणि इकडे एक छोटा बेड. इथे ईशान आणि इथे गॅलरी पण आहे, छोटीशी गॅलरी आहे. आणि इकडे स्विमिंग पूल आहे. हे बघा, आम्ही तयार झालेलो आहे. आता आम्ही डायरेक्ट जेवायला जाणार खाली आणि नंतर मग बारा, तेरा आणि चौदा. आणि हा इकडे हा वरती आमचा रूम आहे. हा जागा पकडून ठेवा.
ढोकला, पुरणपोळी आणि
चांगलं आहे, बघू तरी.
आताच खाल्ला तोंड टाकलं.
पॅटीस चांगलं आहे. हे पुरणपोळी वाटत नाही.
काय व्हेज आहे का व्हेज नॉन व्हेज दोन्ही.
व्हेज.
ए रूम नंबर सांगा. चावी कुठे आहे? चावीवरती.
मग तिथून घे ना डिश.
हाँ हाँ, जेली के साथ.
सिर्फ खाली जेली कस्टर्ड नाही.
ह्याचा पण फोटो घ्या, दोन दाखवा.
नको, एकच दाखवला, बस झाला.
नवरा.
चालले खाली नाश्ता करायला. पावणे पाच वाजलेत. मस्त दुपारी झोपले, स्विमिंग वगैरे केले मुलांनी आणि आता आम्ही नाश्ता करायसाठी चाललोय. नंतर मग आता नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही अं, दोन तीन पॉईंट बघू, नंतर परत हॉटेलला येऊ. हॉटेलमध्ये पण काहीतरी आहे, म्हणजे काहीतरी कार्यक्रम वगैरे, तर ते अटेंड करू. इकडे नाश्ता करण्यासाठी.
मंदर आहे बाब.
म्हणजे.
आली. काकीच्या घरी जातो.
चहा नाश्ता केलेला आहे. भेळ होती चटपटी तशी आणि चहा आणि कॉफी एक नंबर होतं, चहा आणि कॉफी. आणि इकडे कॅरम खेळायला बसले आणि इकडे आता स्विमिंग पूलमध्ये कोणच नाही. भरपूर थंडी आहे आणि अं, इथे आहे ना पाणी भरपूर थंड आहे, म्हणून तर कोण गेलंच नाही. हे बघा, ते कॅरम खेळतेत आणि मी थोडी खाली आले. इथे झोपोळा दिसला, मग झोपाळ्यावरती थोडीशी बसले. आता वरून त्यांचं चहा वगैरे झालं. मायरा आणि लवकुमार आहे ते चहा पितेत आहे. अं, त्यांचं झालं की मग आम्ही जाऊ सनसेट पॉईंटला. आणि इकडे मस्त असा एरिया आहे. हे बघा, इकडे पण आहे, या बाजूनी पण आहे. भरपूर मोठं आहे हॉटेल आहे आणि गेम पण भरपूर आहेत. इकडे टेबल टेनिस पण आहे, वरती कॅरम आहे, या बाजूनी पण आहे. परत इकडे पण त्यांचं काहीतरी आहे आणि इकडे गाईचा तबेला वगैरे आहे. इथून वरती परत या बाजूला पण त्यांचे रूम्स आहेत.
इकडे रूम्स आहेत पूर्ण. शॉर्टकट हे केलेलं आहे आणि आम्हाला रस्ता दाखवण्यासाठी हॉटेलचा स्टाफ आलेला आहे. हा बघा, आता आम्ही इकडनं जाणार. केवढी मोठी झाडं आहेत बा. आम्ही चालत चाललेलो आहे पुढे आणि सनसेट पॉईंट लवकरच जवळ येईल.
इकडे तर दगडच आहे.
हा मग
अरे कोण नंतर इकडे गेला.
छान आहे असं. आणि इथे छान असं गार्डन आहे, मस्त ऍक्टिव्हिटी आहे इथे. हे बघा, पहिला सनसेट पॉईंट बघायचं बोलतात. सनसेट पॉईंट आलेला आहे. हे बघा इकडे मस्त असं सनसेट. पेरू घेतलेला आहे. <laughs> आम्ही आता तलावाजवळ आलेलो आहे आणि पिसरनाथ मंदिर माथेरान इथे प्रसन्न असं वातावरण आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. माथेरान भाग टू यामध्ये भेटायचे. संध्याकाळी आम्ही आल्यानंतर रात्रीचं काय काय धमाल मस्ती केली तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि मस्त इकडे आहे ना रात्री मस्त एकदम एन्जॉय केलं सर्वांनी. चला आपण भेटूया.